मित्रांनो, तुम्ही जर आधीचा व्हिडिओ आपला बघितला असेल तर इथे जर तुम्ही जनरेटिव्ह फीलला इथे तुम्हाला एक ऑप्शन येत नाही आहे, कुठला, रिप्लेस इमेजचा. मी काल खूप रिसर्च केला, म्हणजे काल तर अख्खा दिवसच गेला म्हणायला काही हरकत नाही. तर मला नंतर असं समजलं की तुमच्याकडे जर बीटा व्हर्जन असेल फोटोशॉपचं तरच तुम्हाला ते इथे ऑप्शन मिळणार आहे. तर इथे ऑप्शन मिळत नाही आहे तो, तर तो कसा आणायचा आहे? सिम्पल, तुम्हाला अडोबेच्या ऑफिशियल वेबसाईटवरती जायचं आहे आणि इथे तुम्ही जर बघितलं तर इथे बीटा, हा जो बीटा व्हर्जन आहे फोटोशॉपचा हा तुम्हाला इन्स्टॉल करायचा आहे. सी, मग नंतर तुमच्या या पॅनलमध्ये तो येऊन जाईल. इन्स्टॉल केल्यानंतर तुमचा फोटोशॉपचं जे, तुमचं जे फोटोशॉपचं व्हर्जन आहे बीटा व्हर्जन, त्याला ओपन करायचं आहे. सी, हे जे फोटोशॉपचं बीटा व्हर्जन आहे याच्यामध्ये तुम्हाला लगेचच मिळून जाईल बघा. सी, ही जी इमेज आहे ही डायरेक्टली ड्रॅग अँड ड्रॉप करून आपण इथे ओपन करूया त्याला. ठीक आहे, आणि याला नॉर्मली सिलेक्ट करून दाखवतो मी तुम्हाला. थोडंसं मोठं करतो म्हणजे मग लवकर होऊन जाईल बघा. आणि इथे जनरेट फीलवरती जर तुम्ही क्लिक केलं तर सी लुक ॲट दिस, इथे तुम्हाला तो ऑप्शन येतोय आणि इथनं तुम्ही पाहिजे ती इमेज सिलेक्ट करू शकता. सी, रिप्लेस इमेज आणि जनरेटवरती मी क्लिक करतोय. सी, दोन सेकंदात रिझल्ट जो आहे तो तुमच्यासमोर असेल. पाहिजे तो dress, see look at this, पहिलाच ठीक आहे. सो अशा पद्धतीने रेफरन्स इमेजचा तुम्ही जो आयकॉन आहे इथे छोटासा तो आणू शकता.